WALWA तालुक्यातील सुरूल गावात घरफोडी करून दागिने, साड्या लंपास करणाऱ्या सराईत चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं आणि या चोरट्यांकडून सोन्याचे दागिने, साड्या आणि रोख रक्कम असा एकूण दोन लाख बावीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. पेठनाका येथील उड्डाणपुलाजवळ स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सदरची कारवाई केली. या प्रकरणी राहुल प्रकाश माने, वय वर्ष तीस, राहणार मूळ उरुण इस्लामपूर, सध्या आष्टा याला अटक केली आहे. आणि याबाबतची अधिक माहिती अशी की वाळवा तालुक्यातील सुरूल गावामध्ये राहणाऱ्या उमेश भिडे यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी घरफोडी केली होती. याबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्यात नोंद झाली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक वाळवा तालुक्यातील पेट्रोलिंग करत असताना त्यावेळी पथकातील कर्मचारी अरुण पाटील आणि सूरज थोरात यांना माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल माने हा चोरीतील माल विक्री करण्यासाठी पेठनाका येथे येणार आहे आणि त्यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी तातडीनं सापळा लावला. यावेळी संशयित राहुल माने हा मोटरसायकलवरून त्या ठिकाणी आला असता त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे सोन्याचे दागिने, पंधरा साड्या, रोख रक्कम मिळाली. सदर मुद्देमालाबाबत त्याच्याकडे चौ कसून चौकशी केली असता त्याच्याकडे त्यांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी सुरूल गावामध्ये घरफोडी करून सदरचा मुद्देमाल चोरल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावेळी त्याच्याकडून रोकड, साड्या, सोन्याचे दागिने, मोटरसायकल जप्त करून त्याला पुढील कारवाईसाठी इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या स्वाधीन केले. Bureau report, S B N Marathi, Sangli.